हॅलो, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय हरी. तर <coughs> आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता मित्रांनो, आमचं सूर्यफूल <coughs> कसं फुललं, एकदम भारी. जेवढे होते टोटल फुलं फुलून गेले. तर ही आमची कोपी बघू शकता मित्रांनो. मक्का पण, मक्काना तुरे टाकले. हे बा, पहा मित्रांनो, कसं वातावरण आहे निसर्गरम्य. फुलाला फुलं पण आली. हे बघा कसा बसला टॉमी. ला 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 ला. बायकोच चालू आहे स्वयंपाक. काय भाजी कर का आता? करा, काय भाजी करायली? अय, डाळ दळली. हे बा, काळा मसाला काढला. काय भाजी करते का? काय करवली?
वांग करू.
हं?
वांग करू राहिले.
वांग, काळं वांग. बरं बरं, ठीक आहे. करा करा, चांगलं करा मस्त. काही तसं तुला काही एवढं चांगलं येत नाही, पण बनव. हं? हो.
मग तेच भाजी बनवून.
काय आता कसं आहे, खावा लागत कस तरी पोट भरायला. हा. तर नाही मित्रांनो, भाजी भारी मस्त करते ती, तसं म्हणा लागत. पुन्हा नाही तर मग म्हणन चांगली नेत म्हणल्यावर पुन्हा द्यायची नाही.
काय काय करू आले आता? भाकरी टाकल्या का नाही? हा.
नाही ना.
गावात जाऊ का मग मी गावात? हम्म?
जा ना. बैलाला ते गोळा ती घेऊन या.
हं? हिंगुळ.
जरासं गेरू आणा.
बैल धुवून काढावं लागतील आज.
लवकर या. तिकडून आल्यावर बैल धुवून काढा. ते बांधायला पाहिलं का तुम्ही गवत?
हम्म?
ऐकत आपलं पलीकडून त्या बांधात.
कोणच्या बाजूला?
खाल्लं.
हम्म.
गेलीच नसून.
नव्हतं गेलो ना. तर मित्रांनो, तर काकडे तोडले होते तो इथले.
एकच तोडीले, पुढची याला आहे ना.
पुढच्याला कोणच्या?
त्या भेंडीपासून येणार. जिऱ्यात किती मातडी येईल हो?
आ?
जिऱ्यात किती माती येते?
काय?
जिऱ्यात किती मातडी येले?
काय जिऱ्याकडे कोण गेलं? मी इकडून चालतो, बैल बांधले ना आलो.